आजपासून चालू होत असलेल्या आहे ना श्रावण महिन्यासाठी ना तुम्हा सर्वांना आहे ना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर आता सकाळचे ना 8:30 वाजलेले आहेत आणि ना सकाळपासूनच आहे ना असा बारीक असा पाऊस चालू झालेला आहे. धड मोठाही नाही आणि छोटाही नाही आहे, पण पाऊस तर चालू झालेला आहे हे महत्त्वाचं. आणि सकाळचं असं छान असं वातावरण झालेलं आहे. हे बघा घरटं केलेलं आहे पक्ष्यांनी, निम्मच तयार झालेले, अजून पूर्ण झालेलं नाही. सीताफळे ना ही हाताला येत नाही ना, त्याच्यामुळे अशीच झाडावरती राहिलेली आहेत आणि त्यामुळे आता फुटून निम्म पडलेलं आहे खाली आणि निम्म तसंच झाडावर आहे. तर आता ना पिकलेली जी सीताफळं आहेत ती पहिल्यांदा काढून घेते. पिकलेली ना जी काही सीताफळं होती ती मी आता आहे ना झाडावरनं काढून घेतलेली आहेत. कारण आहे ना अशा हवामानामध्ये ना आभाळ आलं की ना फळे ना लय फास्ट पिकतात आणि ना मग काढली नाही तर ना झाडाखाली आहेत ना गळून पडतात आणि मग नासून आहे ना झाडाखाली खूप घाण होते. त्यामुळे आता आहे ना मी ही काढून घरामध्ये घेऊन चालली आहे. रांगोळी काढताना आहे ना मी नेहमी ना छापच उमटवत असते, कारण आहे ना सकाळची गडबड असते त्यामुळं छाप पटकन उमटवते. पण आज म्हटलं ठिपक्यांची रांगोळी काढावी आणि त्यासाठी आहे ना मी 5 बाय 1 असे ठिपके काढलेले आहेत, म्हणजे 5, 4, 3, 2 आणि 1 असे ठिपके घेतलेले आहेत. आणि आता ही रांगोळी काढायला लागलेली आहे. अतिशय सोपी रांगोळी आहे. अशा सोप्या सोप्याच रांगोळ्या काढायला बऱ्या वाटतात. मलाही खूप अशा आखीव रेखीव रांगोळ्या नाही येत, पण एक की नाही दारापुढे काढण्याजोग्या येतात साध्या. तर आता मी ही रांगोळी काढून घेतलेली आहे. श्रावणी सोमवारच्या आहे ना ज्या ठिकाणी ना महादेवाचं मंदिर आहे ना त्या ठिकाणी ना यात्रा भरतात. तसंच आहे ना आमच्यापासून ना 10 किलोमीटरवरती ना कोर्टी गाव आहे आणि तिथंही महादेवाचं मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. तर त्या मंदिरात आहे ना यात्रा भरते आणि तिथं यात्रेबरोबर ना बऱ्याच वस्तू विकायला येतात. रांगोळीचे छाप आहे ना विकायला येतात, दरवर्षीच विकायला येतात आणि छान छान छाप असतात.
जे काय माझ्याकडं नसतील ना छाप, ते छाप मी ना घेत असते. तर ह्याही वर्षी म्हणजे उद्याच आहे की नाही, आता सोमवार आहे तर उद्या मी जेव्हा जाईल त्यावेळेस आहे ना मी छाप घेणार आहेत. म्हणजे जे छाप माझ्याकडं नाहीत ते छाप घेणार आहेत. देवपूजा आहे ना मी आधीच केलेली आहे. तर चला आहे ना आता फुलं ठेवून घेते. फुलंही मी भरपूर आणलेली आहेत. तर चला आता सगळीच फुलं ठेवून घेते. भाज्या तर आहेत ना बाजारातून भरपूर आणलेल्या आहेत, पण ना आज फ्लावरची भाजी बनवायची आहे, कारण आहे ना मुलाला फ्लावरची भाजी आवडते आणि बटाटा आणि फ्लावर मिक्स केलेली भाजी, तशी रस्सा भाजी आहे ना नाही आवडत त्याला. त्याला की नाही फ्लावरची सुकीच भाजी आवडते, त्यामुळे आता मी फ्लावरची भाजी बनवायला लागलेली आहे. त्यासाठी ना पहिल्यांदा हा फ्लावर निवडून घेते, कारण आहे ना फ्लावरमध्ये सुद्धा आहे ना आळ्या असतात आणि ना थोड्या हिरव्या कलरच्याही आळ्या असतात. त्यामुळे ना आता मी हा फ्लावर काढलेला आहे, कापून घेऊन आहे ना आता हा निवडून घेते. आणि ना फ्लावर बरोबर ना कोथिंबीरही निवडून घ्यायची आहे. तर आता आहे ना फ्लावर आणि कोथिंबीर हे दोन्ही निवडून घेते. फ्लावर आहे ना मी आता निवडून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना हे एक चमचा आहे ना मोठं मीठ टाकते. मोठं मीठ जरा खारट असतं आणि फ्लावरती सुद्धा भरपूर औषधं मारलेली असते. ह्या फ्लावरमध्ये ना मी आता एक चमचा आहे ना मोठं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं आहे ना हे गरम पाणी टाकून घेते. मीठ आणि गरम पाणी आहे ना ह्याच्यामध्येच ठेवणार आहे आणि त्यानंतर मग भाजी बनवणार आहे. त्याच्यामध्येही फ्लावरमध्ये भरपूर आळ्या वगैरे असतात, मी बघितलेत, पण आहे ना ज्या काय डोळ्यांना दिसत नाही ते निघून जातील आणि फ्लावर स्वच्छ होईल, त्यामुळे मी आता हे पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. गॅसवरती ना आता कढई ठेवलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये ना तेल ओतून घेते. भाजी टाकण्याच्या आधी ना थोडेसे पापड तळून घ्यायचे. हे नाचणीचे आणि तांदळाचे पापड काढलेले, तर आधी ते पहिल्यांदा तळून घेते आणि मग ह्याच कढईमध्ये ना भाजी टाकून घेते. तेल आहे ना आता गरम झालेलं आहे. आता हे नाचणीचे आणि तांदळाचे पापड आहे ना पहिल्यांदा तळून घेते. उन्हाळ्यामध्ये ना मी हे पापड बनवलेले आहेत. नाचणीचे आणि तांदळाचे पापड आहे ना बनवायला भरपूर सोपे आहेत आणि होतातही पटकन.
बघा किती मस्त फुलत आहेत. बाहेर जर ना पाऊस पडत असेल तर आपल्याला आहे ना काय ते तळलेलं खाऊच वाटतं. तर चला आता मी ना हे पापड तळून घेतलेले. आता ह्याच कढईमध्ये की नाही भाजी टाकून घेते फ्लावरची. कढईमध्ये ना जास्त तेल होतं त्यामुळे ते काढून घेतलेले आणि ना आता फोडणी देऊन घेते. कांदा आता भाजलेला आहे आणि आता हळद टाकलेली फोडणीसाठी. ही आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती टाकून घेते. हे लाल तिखट, हे काळं तिखट. आता चांगला धुवून घेतलेला आहे फ्लावर, कारण आहे ना मिठाचा अंश राहू नये त्याच्यामुळे ना धुवून घेतलेला आहे, भाजी खारट होईल म्हणून. आता हे भाजीमध्ये टाकून घेते. आता आहे ना ह्या फ्लावरच्या भाजीमध्ये मी टाकायला लागलेली आहे मोठा शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूटही फ्लावरच्या भाजीमध्ये ना खूप छान लागतो, त्यामुळे आता हा मोठा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकलेली, चवीनुसार मीठ टाकलेले आणि अशी व्यवस्थित भाजी हलवून घेतलेली आहे. रस्सा भाजीपेक्षा सुकीच फ्लावरची भाजी आहे ना सगळ्यांनाच आवडते, त्यामुळे आता ही छान अशी भाजी झालेली आहे. कलरही मस्त झालेला आहे आणि ना ह्याच्यामध्ये मी अजिबात पाणी टाकणार नाही आहे. तर आता आहे ना हे अशी झाकूनच आहे ना शिजवते, तर मिठाचं पाणी सुटतं आणि त्या पाण्याने ना वाफेच्या पाण्याने ना भाजी ना छान शिजेल. फ्लावरमध्ये ना मी अजिबात पाणी ओतलेलं नाही आणि आता फ्लावर चांगला शिजलेला आहे. फ्लावर शिजलेला आहे आता. आता गॅस बंद करते आणि फ्लावर झाकून ठेवते.